आदिवासी माना समाजाच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढून काँग्रेसचे माजी न्यायमंत्री शिवाजीराव मोघे यांचा निषेध व्यक्त केला. त्यांनी नागपूर येथे झालेल्या सभेत माना समाजाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. निषेध नोंदविण्याकरिता बुधवारी शेकडो समाज बांधव एसडीओ कार्यालयावर धडकले होते. नागपूर येथील सुरेश भट सभागृहात अठरा सप्टेंबर रोजी आयोजित आदिवासी क्षेत्र बंधनमुक्ती दिन समारंभात माना जमातीबद्दल अपेक्षा व्यक्त करणारे नेते शिवाजी मोघे यांनी आदिवासी माना समाजाला बोगस असल्याचे आक्षेपार्ह वक्तव्य केले. यामुळे समाज बांधवांच्या भावना दुखावल्या असून राज्यभरातून संतप्त भावना व्यक्त होत आहे. अशातच माना आदिवासी समाज बांधवांनी चांदूर रेल्वे येथे बुधवार रोजी अग्रवाल धर्मशाळेपासून तर उपविभागीय कार्यालयादरम्यान निषेध व्यक्त करीत मोर्चा काढला. शिवाजी मोघे यांनी माना समाजाची जाहीर माफी मागावी, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत आम्ही काँग्रेस पक्षाला जागा दाखवू असा इशारा आंदोलनादरम्यान देण्यात आला. या आंदोलनात विजय दांडेकर, गजानन चौके, शंकर रंदडे, शंकर नागनवरे, सुनील जीवतोड, महादेव नागासे, ज्ञानेश्वर डोंगर, हरिश्चंद्र दांडेकर, संजय गुडघे, मधुकर बडगे, मधुकर बगडे, दामोदर चौधरी, गुणवंत जांभुरे यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.